ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. पनवेल शहर पोलिसांनी बैलगाडा मालक राहुल पाटील याला पंधरा मार्च रोजी अटक केली. त्याला न्यायालयात हजर केले असता एक दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. राहुल पाटील यांच्या बाजूने त्यांच्या वकिलाने बाजू मांडली.
सांगाल, राहुल पाटीलच्या केसमध्ये होता काय नक्की झालं?
राहुल पाटील, मी ॲडव्होकेट वसीम शेख, राहुल पाटीलचा वकील आहे. राहुल पाटील यांनी बैल शर्यतीमध्ये भाग घेतला होता. त्या संदर्भात त्याच्यावर खोटा गुन्हा नोंदवण्यात आलेला आहे. विरुद्ध जे पार्टी आहे त्यांनी हा नेहमी अ, शर्त जे अ, जिंकतोय म्हणून त्याच्यावर अ, खोटा गुन्हा दाखल करून त्याच्यावर अ, अ, तीनशे छत्तीस आणि एकशे बेचाळीस, सत्तेचाळीस आणि आर्म्स ॲक्ट असे अ, कलमा लावून याच्यावर गुन्हा नोंदवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आज कोर्टामध्ये हजर केला असता आज पोलीस अ, जज साहेबांनी आमचं म्हणणं ऐकून घेतला आणि फक्त एक दिवसाची पोलीस कस्टडी देण्यात आलेली आहे. हा खोटा गुन्हा आहे. सदर सरळ जे सरळ स- अ, जज साहेबांना पटलेला आहे, म्हणून जज साहेबांनी जास्त पोलिसांनी सात दिवसाची पोलीस कस्टडी डिमांड केली होती. ती पोलीस कस्टडी मिळालेला आहे. त्याच्यामध्ये राहुल पाटीलने फायरिंग केलेला असा कुठेही दिसत नाही आणि त्यांनी कुठलाही शस्त्र वापरलेला नाही. अग्नि फायर जे शस्त्र आहे त्याने कुठेही वापरला नाही. हे फक्त समोरचे जे विरुद्ध पार्टी आहे त्याला बदनाम करण्यासाठी आणि खोट्या गुन्ह्यामध्ये फसवण्यासाठी हे सर्व अ, कट रचलेलं आहे.
त्या ठिकाणी दगडफेक देखील झाल्याचे व्हिडिओ समोर येतो.
दगडफेक दोन्ही पार्टीच्या दिशेने झालेला आहे. सुरुवातीच जिंकलेली पार्टी आहे त्यांनी दगडफेक सुरू केली आणि त्यांनी अग्रेसिव्हपणा दाखवला होता, म्हणून जे प्रत्युत्तर दि- फक्त या समोरच्या पा- आमच्या पार्टीने दिलेला होता. याच्यावरती कुठलाही ऍक्ट, कुठलीही गैरवर्तणूक राहुल पाटीलने केलेली नाही. आयपीसी आहे, दगडफेक केलेला आहे, ते त्यासाठी तीनशे छत्तीस लावण्यात आलेला होता आणि फक्त तीनशे छत्तीस बसत होता. पण काही जे राजकीय पक्ष आहेत त्यांनी अ, जे आहे आर्म्स ऍक्ट लावलेला आहे आणि खोट्या केसमध्ये फसवण्याचा प्रयत्न केलेला आहे.